नमस्कार मित्रांनो, पहाटेचे साडेतीन वाजले आहेत आणि हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यामागं एक खूप महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारे अशा गोष्टी शिकायला भेटतील की तुम्हाला खऱ्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होईल आणि ज्याच्यामध्ये संयम असेल तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघेल. यशस्वी होण्यासाठी मोटिवेशन नाही तर शिस्त लागते. तर जे the science of discipline आहे आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक दिवस असा येतो जेव्हा आपण खूप उत्साहात असतो. आपण ठरवतो की उद्यापासून मी पहाटे पाच वाजता उठणार, व्यायाम करणार, वाचन करणार. दोन तीन दिवस आपण ते करतोही, पण चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी तो उत्साह, ते मोटिवेशन कुठेतरी गायब होतं. आपण पुन्हा आपल्या जुन्या सवयीकडे वळतो. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्याचा पूर्ण नकाशा बदलू शकतो. तो विषय म्हणजे शिस्त. या एक थोड्या मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जगातील यशस्वी लोक मोटिवेशनवर अवलंबून का राहत नाहीत आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात शिस्त कशी आणू शकता. मोटिवेशन विरुद्ध शिस्त. बऱ्याच लोकांना वाटतं की जोपर्यंत आपल्याला आतून काहीतरी करावंसं वाटत नाही तोपर्यंत आपण काम करू शकत नाही आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. मोटिवेशन हे एखाद्या पाण्यासारखं असतं, एखाद्या पाहुण्यासारखं असतं. ते येतं आणि थोड्या वेळाने निघून जातं. पण शिस्त हा तुमच्या घराचा मालक आहे जो तिथेच राहतो. जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला करावीशी वाटत नाही पण ती तुमच्या ध्येयासाठी गरजेची आहे तेव्हा ती गोष्ट करणं म्हणजे शिस्त. विचार करा, एखादा खेळाडू फक्त तेव्हाच सराव करतो का जेव्हा त्याला उत्साही वाटतं? नाही, तो पाऊस असो, थंडी असो किंवा थकवा असो, तो मैदानात उतरतोच. ऐतिहासिक उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज. शिस्तीचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याची निर्मिती ही फक्त शौर्यावर झालेली नाही तर ती अचाट शिस्तीवर झालेली आहे. महाराजांच्या सैन्यात कडक नियम होते. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये ही शिस्त होती. मोहिमेवर जाताना काय न्यायचे आणि काय नाही याचे नियम होते. हीच शिस्त होती ज्यामुळे मुठभर मावळ्यांनी बलाढ्य शत्रूंना पराभूत केलं. जर आपल्याला आयुष्यात महाराजांसारखं काही मोठं निर्माण करायचं असेल तर महाराजांसारखी शिस्त आपल्याला अंगी बाणावी लागेल. शिस्तीचे विज्ञान, the science of a discipline. आपल्या मेंदूमध्ये प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा एक भाग असतो जो निर्णय घेतो, पण आपला मेंदू हा नेहमी कमी त्रासाचा रस्ता शोधतो. जेव्हा तुम्ही शिस्त पाळता तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला ट्रेन करत असता. सुरुवातीला त्रास होईल कारण मेंदूला जुन्या सवयींची सवय असते, पण एकवीस ते साठ दिवस जर तुम्ही एखादी गोष्ट सातत्याने केली तर तुमचा मेंदू त्याला ऑटो पायलट मोडवर नेतो. मग तुम्हाला ती गोष्ट करण्यासाठी कष्ट घ्यावे लागत नाहीत.
शिस्त का पाळली जात नाही? लोक शिस्त पाळायला सुरुवात करतात पण अपयशी होतात याची तीन मुख्य कारणं आहेत. मोठी ध्येय, पहिल्याच दिवशी पाच तास अभ्यास करण्याचं ठरवणं. डिस्ट्रॅक्शन, मोबाईल नोटिफिकेशन आणि सोशल मीडिया. भय, लोक काय म्हणतील किंवा मला जमणार नाही ही भीती. यावर उपाय म्हणजे छोट्या विजयांचा आनंद घेणे. दिवसातून फक्त एक तास स्वतःसाठी काढा, पण तो एक तास पूर्णपणे शिस्तीमध्ये असावा. शिस्त लावण्यासाठी पाच स्टेप्स. तुमचं का शोधा. व्हाय क्लिअर असणं गरजेचं आहे की तुम्ही हे का करत आहात. तुम्हाला शिस्त का हवी आहे? कुटुंबासाठी, पैशासाठी की सन्मानासाठी? तुमचं का जेवढं मजबूत असेल तेवढी शिस्त टिकेल. लहान सुरुवात करा, एकदम डोंगर चढू नका. रोज फक्त दहा मिनिटे वाचन किंवा पंधरा मिनिटे चालण्यापासून सुरुवात करा. मोबाईलचा वापर मर्यादित करा. रात्री झोपण्यापूर्वी एक तास आणि सकाळी उठल्यावर एक तास मोबाईलला स्पर्श करू नका. Planning, to do list. रात्री झोपण्यापूर्वी उद्याची तीन महत्त्वाची कामं लिहून ठेवा. स्वतःला माफ करायला शिका. एखाद्या दिवशी शिस्त मोडली तर खचून जाऊ नका. दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करा. यशाचा मार्ग. यश म्हणजे काय? यश म्हणजे रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी शिस्तीने पूर्ण करणे. मग तुम्ही विद्यार्थी असो, नोकरी करणारे असो किंवा उद्योजक असो, तुमचं कौशल्य तुम्हाला संधी देईल, पण तुमची शिस्त तुम्हाला तिथे टिकवून ठेवेल. कष्टाला जेव्हा शिस्तीची जोड मिळते तेव्हा चमत्कार घडतात. मित्रांनो, आयुष्यभर शिस्तीचा त्रास सहन करणं हे आयुष्यभर अपयशाचा पश्चाताप करण्यापेक्षा कितीतरी पटीने चांगलं आहे.